नागपूरमध्ये सोमवारी झालेल्या हिंसाचारानंतर राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 5 पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संचारबंदी आता हटविण्यात आली आहे. ही घटना जेव्हा औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण तापले होते त्याच वेळी घडली होती. हिंसाचारात पोलिसांसोबतच नागरिकांना देखील मोठे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया.
नागपूरमध्ये सोमवारी दोन गटात वाद झाला. पेट्रोल बॉम्ब आणि दगडफेक केल्याने मोठ्या प्रमाणावर हिंसाचार नागपूरमध्ये सोमवारी बघायला मिळाला. या हिंसाचारामुळे अनेक गाड्यांचे नुकसान झाले आणि पोलिसांना टार्गेट करण्यात आले. अनेक पोलीस कर्मचारी सुद्धा गंभीर जखमी झाले असून काही महिला पोलिसांवर देखील हल्ला करण्यात आला. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या दौऱ्यावर येऊन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि हिंसाचारामध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई आरोपींवर केली जाईल असं स्पष्ट केलं.
आता जे काही नुकसान झालेलं आहे हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल. त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल.
संचारबंदीचा निर्णय हा सोमवारपासून लागू करण्यात आला होता, परंतु आता 5 पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील संचारबंदी हटविण्यात आली आहे. यामध्ये पाचपावली, शांतीनगर, लकडगंज, सक्करदरा आणि इमामवाडा हद्दीचा समावेश आहे. मात्र गणेशपेठ तहसील आणि कोतवाली हद्दीतील संचारबंदी अजूनही कायम आहे. संचारबंदीमध्ये काही प्रमाणात शिथिलता येणार असली तरी रात्री 10 नंतर ती कायम राहील.
नागपूरमध्ये परिस्थिती हळूहळू नियंत्रणात येत आहे. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात ताब्यात घेतलेल्या आरोपींवर कारवाई सुरू आहे. आपण आणखी काही अपडेटसाठी आमच्याशी जुळत राहा. पाहत रहा सिटी न्यूज.